KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकीचा कबड्डी संघ तालुका स्तरीय 17 वर्ष वयोगटातील सामना जिंकल्याने जिल्हास्तरीय खेळासाठी प्रवेशपात्र ठरला. किनवट तालुका क्रीडा स्पर्धेत हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी टीमने तालुकास्तरीय 17 वर्ष वयोगटातील कबड्डी सामना जिंकून जिल्हास्तरीय खेळासाठी प्रवेश पात्र ठरला आहे. आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा किनवट येथील तालुका क्रीडा संकुल येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वैजनाथ करपुडे पाटील, भाजपाचे नेते बाबूराव केंद्रे, भाजपाचे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य बाळकृष्ण कदम, तालुका क्रीडा संयोजक श्री संदीप येशीमोड, पंढरीनाथ दादा, नरसिंग सर, उत्तम कानिंदे सर, आनंद भालेराव सर, नायब तहसीलदार साहेब, माजी नगरसेवक झहिरुद्दीन खान, सतीश राऊत सर आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आमदार भीमराव केराम म्हणाले की, किनवट क्रीडा संकुलसाठी 5 कोटीचा निधी उपलब्ध झाला असून भविष्यात सदरील क्रीडा संकुल अत्यंत भव्य दिव्य स्वरूपात दिसेल. या खेळाच्या क्षेत्रातून अनेक खेळाडू राज्यस्तरीय, विभागीय व नॅशनल स्तरावर पोहोचतील. सामन्याचे उद्घाटन माननीय आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व सामने शिस्तबद्ध पद्धतीमध्ये खेळविण्यात आले, त्यामुळे सर्व स्पर्धा अगदी शांततेत पार पडल्या. 17 वर्ष वयोगटातील कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम सामना श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय दहेली व हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी यांच्यामध्ये अटीतटीचा झाला. विशेषतः सदरील दोन्हीही शाळा मराठवाडा ग्रामीण शिक्षण संस्था हिमायतनगरद्वारा संचलित आहेत. या अटीतटीच्या सामन्यात हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी यांनी अंतिम सामना जिंकून जिल्हा स्तरावर प्रवेश मिळवला आहे. या यशाबद्दल संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सूर्यकांताताई पाटील, सचिव अरुणजी कुलकर्णी, संचालक श्री सूर्यकांत रेड्डी कल्यमवार, श्री प्रशांत रेड्डी कल्यमवार, शाळेचे मुख्याध्यापक श्री DS Shende, हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
यशस्वी विद्यार्थ्यांना मानचिन्ह देऊन तालुका क्रीडा संयोजक श्री संदीप येशीमोड यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या यशाबद्दल तालुका स्तरातून या विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.